तर हॅलो फ्रेंड्स, आपल्याकडे आहे ना दिवाळी स्पेशल लूर बॉक्स आला, अं, नवीन लूर आला टेस्टिंगला. तर चला ओपन करूया. आणि हे आलं कोस्टल फिशिंग टॅकल रत्नागिरी. आणि हा आहे आपला special world's number one bait Rapala crush city. हा आहे इम्पोस्टर आणि आपण कलर घेतला आहे हॉट चिप आणि दुसरा आहे क्रीपर. आपण कर्ली टेल जास्त यूज करतो, त्याच्यासाठी आपण क्रीपर घेतला आहे. आणि हा पण आहे हॉट चिप कलर आहे, पर पर्पलसारखा कलर आहे. तर चला आपण दुसरा एक आपल्याकडे पार्सल आहे, हा आहे D jeremy wade fishing Malad, वजन आहे पक्का. तर चला कट करूया. बबल रॅप आपला नवीन लूर आहे नॅव्हिगेटर वन टेन आणि हा जातो चार ते आठ मीटर खाली पाण्याच्या. मस्त. आपण घेतला डीप डायव्हर फिशिंगसाठी. आपल्याला सिंगल हुक आहेत, सिंगल हुक भारी असतात, सिंगल हुकवाला लूर. आपण याच्यावर लवकरच रिपोर्ट काढणार आहोत. अजून आपल्याकडं क्रिस्टल, लुकानाची क्रिस्टल लाईन आहे. ही पन्नास मीटर आहे. लाईन बघूया, हे फ्लोरोकार्बन लाईन भारी आहे, लवकरच टेस्ट करू लाईन पण.
आपल्याला खास D jeremy wade fishing कटशे ना लूर दिला. हाय पॉवर बेटमध्ये सांबाचा मोठा आलाय, बारा सेंटीमीटरमध्ये आलाय सांबा, पहिला छोटा होता. आणि हे टोर्नॅडो शॅड हे पण आपल्या टेस्टिंगला दिलं. याच्यानं दहा सेंटीमीटरचं पाच पीस आणि याच्यानं बारा सेंटीमीटरचं पाच पीस, सगळे कलर दिला. आपल्याला लवकरच रिपोर्ट भेटेल याच्यावर. आणि ही आहे चटणी, कोलकाता चटणी फ्रेश वॉटर फिशिंगसाठी. कवास आहे, बंद करूया. तर फ्रेंड्स, तर तुम्हाला कसा वाटला अनबॉक्सिंग दिवाळी स्पेशल?